निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. आमदार वैभव नाईकांनी केसरकरांच्या व्हॅनिटी व्हॅनवरून टोलेबाजी केली आहे. केसरकरांनी व्हॅनिटी जमीन विकून घेतली की खोक्याच्या पैशातून घेतली असा जळजळीत सवाल त्यांनी केलाय. काय म्हणालेत वैभव नाईक, पाहूया.
कारण ही प्रवृत्तीच्या विरोधात त्या त्यावेळी फायदा जास्त त्यांनी घेतलेला आहे आणि आज व्हॅनिटी व्हॅन घेऊन आता प्रचार करणार आहेत, पण प्रचाराला व्हॅनिटी लोकच नाही, म्हणजे व्हॅनिटी व्हॅन काल उभी होती तिकडे, आम्ही गेलो होतो. म्हणजे दुसऱ्याने घेत 1 कोटी रुपयाची व्हॅनिटी व्हॅन आता जमीन विकून घेतली आहे की खोक्याने घेतली, हे आता लोकांना म्हणजे लोक त्यांना विचारतील किंवा लोकांना आता प्रश्न पडलाय आणि त्यामुळे आम्ही त्या विचाराशी मात्र प्रामाणिक राहिलो आणि उद्याही राहणार आहोत. खरं तर मी विधानसभेमध्ये आहे तर सगळे आमदार माझे, अमितला माहिती आहे की सगळे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे माझे मित्र सहकारी आहेत आणि मी तुम्हाला आज लिहून देतो की ह्या लोकसभेनंतर अजित पवारांबरोबर 5 आमदार सुद्धा राहणार नाहीत, कारण सगळे आमदार फक्त वाट बघतायत की कधी एकदा लोकसभे, कारण त्यांनी माहिती आहे की मी सुद्धा त्यांच्याशी चर्चा करत असतो. आता फक्त सरकार होतं म्हणून काही मतदारसंघातील विकासाची कामं होती म्हणून काही लोक त्यांच्यावर थांबले होते, परंतु त्यांना माहिती आहे की शरद पवार जर पावसात भिजले नसते तर आम्ही निवडूनच आलो नसतो, अशी सगळ्या आमदारांची धारणा आहे. आणि त्यांना माहिती आहे की शरद पवार असेल तरच आपण निवडून येऊ शकतो, शरद पवारांच्या पाठीशी असलो तर. त्यामुळे हे सगळे आमदार येणारे लोकसभेचा निकाल लागला की दुसऱ्या दिवशीपासून येणार आणि पवार साहेबांची सगळ्यांशी संपर्क या ठिकाणी आहेत. आणि निलेश लंकेने सुद्धा बघितलं असेल की त्यावेळी पण सांगितलं होतं, अनेक आमदार आहेत, सुनील शेळके आहेत, सगळे आमदार आहेत की नावात घेत नाही, पण सगळे आमदार शरद पवारांच्या विचाराचे आहेत आणि ते लोकसभा झाली की मात्र पुन्हा एकदा शरद पवार साहेबांकडे येतील. आज मगाशी महागाई असू दे, सगळे विषय आहेत की जे विषय या देशासाठी आपल्याला विषय हे महत्त्वाचे विषय आहेत, त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आपल्या विशेषतः कुडाळ तालुक्यामध्ये वनसंज्ञा कोणाच्या नेतृत्वाखाली टाकली? नारायण राणे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या जिल्ह्यातील 42,000 हेक्टर महसूल मंत्री तेव्हा हेक्टर जमीन वनसंज्ञेखाली. त्यावेळी माजी आमदार पुष्करसिंह सावंत सातत्याने सांगत होते की ही चुकीची आहे म्हणून, परंतु त्यावेळी सरकारमध्ये असलेल्या विरोधी पक्षाच्या आमदाराचं न ऐकता त्या दिवशी सरकारमध्ये असलेल्या महसूल मंत्री राणे यांनी ती लावून घेतली आणि त्यामध्ये कुठलाही विजयकुमार गौतम त्यावेळी जिल्हाधिकारी होते. आपण मोर्चा पण आम्ही पुष्करसिंह सावंतांबरोबर आम्ही काढलेला त्यावेळी मोठा मोर्चा, परंतु त्याला कुठे विरोधी पक्षाचा कुठलाही आवाज दडपायचा ही त्यावेळीपासून राण्यांची भूमिका आहे. आणि म्हणूनच आज बघतात की निवडणूक आली की काय दिवशी सांगतात, आता 10,000 लोकांना काय निवडणूक आले की रोजगार मिळणार आहे का सांगा बघूया. जर्मनीला पाठवतो म्हणून सांगितलं 10,000 लोकांना. गेल्या निवडणुकीमध्ये महिला भवन करतो. आता त्या दिवशी मी बघितलं युट्यूबमध्ये, आता आपण भाषण सगळे बघत असतो, युट्यूबमध्ये त्या दिवशी भाषण होतं की त्यांचं भाषण आसाममध्ये होतं आणि आसामच्या भाषणामध्ये सांगत होतं की हिंदीमध्ये बोलत होते ते, तुम्हाला त्यांची माहिती आहे हिंदी कशी आहे ती, पण ते हिंदीमध्ये बोलत होते की नाही, आसाममध्ये बोलत होते की माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन बघा मी कसं महिला भवन बांधलंय, त्यामध्ये हजारो महिलांना रोजगार उपलब्ध आहे.
आसामी.
खरं तर त्या ठिकाणी लाईट सुद्धा म्हणजे 2 महिन्यात एकदा कट होते, लाईट परत लावली जाते, तिथे एकही माणूस नाही. मुद्दाम तुम्ही ओसरगावला जाऊन बघून या, तिथे महिला भवनमध्ये एकही माणूस नाही. आज आपण शासकीय मेडिकल कॉलेज कशा पद्धतीने मंजूर केलंय ते आपण अमितला माहिती आहे, आमचा पाठपुरवठा कसा असायचा, इथल्या डॉक्टरांना पण माहिती आहे, विरोध होता सगळ्यांचा, पण आम्ही ते मेलं. आज महिला हॉस्पिटल आपण कसं निर्माण केलं, कसं हे केलं, आणि आज आम्ही सत्तेत नाही थोडे दिवस, तर आता हे महिला भवन महिला हॉस्पिटलसाठी आता डॉक्टरची उपलब्धता कमी आहे. म्हणजे आम्ही हॉस्पिटल चांगलं करून वेगळ्या पद्धतीने करोनाचे पैसे सुद्धा त्याच्यात वापरले, आम्ही 1.5 कोटी रुपये करोनाचे सुद्धा त्या महिला हॉस्पिटलसाठी वापरले होते. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी केल्या आहेत, परंतु आता जुट्या म्हणजे सत्ता असून हे या लोकांचं त्या लक्ष हॉस्पिटलकडे नाही का नाही. आता कार्डियक लॅब गेली, आपण पेपरला वाचला असाल, बायपास, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी ह्या योजना सगळ्या मोफत होणार होत्या, पण ही कार्डियक लॅब आता सोलापूरला गेली. या जिल्ह्यामध्ये 4-4 मंत्री आहेत, उदय सामंत आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, दीपक केसरकर आहेत, राणे आहेत, परंतु ते थांबू शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आश्वासनं देतील, परंतु या आश्वासनाला आपण बळी न पडता आपण या निवडणुकीमध्ये लोकांना काय पाहिजे, लोकांबरोबर आपण एक निवडणूक राहिली पाहिजे. आता खरं तर सगळ्याच विषय आहेत, त्या विषयाकडे मी येत नाही, परंतु एकच तुम्हाला सांगतो की संघर्षाच्या वेळी आपण जर पक्षावर राहिलो तर निश्चितपणे लोक आपली दखल घेत असतात. आता 2009 मध्ये मी जेव्हा विधानसभेत आलो तर मला कोणच ओळखत नव्हतं, परंतु मी पक्षाच्या भूमिकेत सुरेश प्रभूंनी तेव्हा निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये सगळीकडे फिरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानिमित्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे 2009 मध्ये मला विधानसभेची उमेदवारी मिळाली. 2014 मध्ये विजय झालो, 2019 मध्ये विजय झालो. परंतु 2009 मध्ये सुरेश प्रभूंच्या इलेक्शनमध्ये मी फिरलोच नसतो तर मला लोक ओळखले नसते. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना संधी आहे की तालुका कार्यकारिणीचे सर्व सदस्य, व्यासपीठावर सगळे सदस्य, मिटिंगला कसं असतं, छोट्या मिटिंग असू देत, मोठ्या मिटिंग असू दे, त्यावेळी तुम्हाला कोणी बोलवेल न बोलवेल असं वाट न बघता आपण त्या मिटिंगला गेलं पाहिजे. आपण त्या लोकांची संपर्क, निवडणूक असल्या तर आपण जास्त फिरतो, कारण इतर वेळी काही कार्यकर्ते म्हणजे आम्ही तर दररोज फिरतो, आपण बघत असतात, परंतु निवडणूक आल्यात की आपल्याला ती संधी असते, कारण त्यावेळी लोक जमत असतात, आपल्याला बोलण्याची संधी मिळते, आपल्याला नवीन लोकांची. आता तुमच्यातल्या अनेक लोकांना मी ओळखत नव्हतं, परंतु आज मला ही संधी मिळाली की तुम्ही सगळे निवडणूक असल्यामुळे मला इथे नंतर राष्ट्रवादीच्या मिटिंगला काय तुम्ही म्हणजे आपण जात नाही, किंवा काँग्रेसच्या आपली शिवसेनेची असली तर तुम्ही म्हणजे बोलवणं होते, पण निवडणुकीच्या वेळी आपण एकत्र असल्यामुळे या सगळ्यांना मला भेटता आलं, सगळ्यांची ओळख झाली. त्यामुळे तुम्ही पण अशा निवडणुकीच्या वेळी जिथे जिथे मिटिंग असेल आम्ही नियोजन करतोय, ते नियोजन सुद्धा तुम्हाला अमर सेठ आमच्या तालुक्याचे प्रचार प्रमुख आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला तो दौरा येईलच. 1 मेला खासदार साहेब सुद्धा आहेत, परंतु ज्या ज्यावेळी दौरा असेल त्या त्यावेळी तुम्ही स्वतः सहभागी व्हा, कोणाची वाट न बघता. आणि तुम्ही समजा एखादं मिटिंग घेतलं तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी बोलवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.